तब्बल आठ वर्षानंतर होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनी भाजपमध्ये उत्साहाऐवजी तीव्र अस्वस्थता आणि रोष हा निर्माण झाला असून उमेदवारी वाटपावरून पक्षात उघडपणे गोंधळ, संताप आणि बंडखोरीचं चित्र हे दिसू लागलंय. निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून आयात उमेदवारांना तिकीटं देण्यात आल्यानं भाजपच्या तळागाळामधील कार्यकर्त्यांचा संयम सुटल्यानं अनेक ठिकाणी दिसून आले. या पार्श्वभूमीवर ShivSena ठाकरे गटच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या काळजाला हात घालणारं सडेतोड पत्र लिहून थेट भाजप नेतृत्वावरती गंभीर आरोप केले आहेत. राज्यामधील विविध शहरांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपमधील अंतर्गत संघर्ष हा उघड झालाय. कुठे कार्यकर्त्यांनी नेत्यांना शिवीगाळ केली, कुठे मारहाणीचे प्रकार घडले, तर काही ठिकाणी आमदारांच्या गाडींचा पाठलाग आणि पक्ष कार्यालयासमोर उपोषण, आत्मदहनाचे प्रयत्नही झाले. संभाजीनगरमध्ये एका महिला कार्यकर्त्याने आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली, तर नाशिकमध्ये एबी फॉर्म घेऊन पळणाऱ्या आमदाराच्या मागे कार्यकर्ते धावताना दिसलेत. पुणे, मुंबई, ठाणे यासारख्या महानगरामध्ये इच्छुक उमेदवारांचा संताप हा उफाळून आलाय. या पार्श्वभूमीवर अंधारे यांनी लिहिलेल्या पत्रामध्ये भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची व्यथा मांडली. तुमची अस्वस्थता, आक्रोश आणि हतबलता ही माध्यमामधून सर्वांपर्यंत पोहोचत आहे, पण ती तुमच्या नेत्यांपर्यंत पोहोचत नाही, अशा शब्दात त्यांनी भाजप नेतृत्वावरती टीका केली आहे. अंधारे यांनी आरोप केलाय की सत्तेच्या लालसेपोटी भाजपने ईडी, सीबीआय आणि अन्य यंत्रणांचा वापर करून विरोधी पक्षामधील भ्रष्ट, गुन्हेगार आणि स्वार्थी नेत्यांना पक्षात प्रवेश दिलाय. या नव्यानं आलेल्या लोकांना जागा देण्यासाठी वर्षानुवर्ष पक्ष वाढवणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला सारण्यात येते. ज्यांना ज्यांनी घर बांधलं त्यांनाच घरातून हाकलून देण्याचा क्रूर मार्ग हा भाजपने अवलंबला असा थेट आरोपही त्यांनी केलाय. पत्रात अंधारे यांनी रूपकात्मक भाषेत भाजपची स्थिती मांडताना म्हटलं आहे की वारुळ मुंग्या बांधतात पण त्यात राहायला विषारी नाग येतात. भाजपने सत्तेचं वारूळ निष्ठावंतांनी उभारले, मात्र आता त्या वारुळात बाहेरून आलेले लोक राहत असल्याची टीका त्यांनी केली. म्हणजेच वारूळ मुंग्यांचं आहे पण राहतात नाग असं त्यांनी म्हटलंय. मोदी का परिवार अशी भावना जोपासणाऱ्या कार्यकर्त्यांना उद्देशून अंधारे म्हणतात की तुम्ही परिवाराचा सदस्य नसून सत्तेपर्यंत जाण्यासाठीची एक पायरी आहात. नव्यांना घरात बसवण्यासाठी जुन्यांना रस्त्यावर आणलं जात आहे असा आरोप त्यांनी केलाय. तुम्ही परिवाराचा भाग नाही, फक्त पायरी आहात. दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता असूनही भाजप आपल्या कार्यकर्त्यांना समाधानी का ठेवू शकत नाही असा सवालही उपस्थित करत अंधारे यांनी म्हटलंय, सत्ता मिळवण्याइतकं ती पचवणंही अवघड आहे आणि भाजपला हे यश पचवता येत नाही. सुषमा अंधारेंच्या या पत्रामुळं भाजपमधील अंतर्गत असंतोष पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हा असंतोष भाजपसाठी किती अडचणीचा ठरेल याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे.